नमस्कार मैत्रिणींनो, विद्यागनबोटे चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही चांदणी कशी बनवायची हे शिकवणार आहे व दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या चांदणीपासून रांगोळी कशी बनवायची हे दाखवणार आहे. चला तर मग पाहूया या चांदणीसाठी काय काय साहित्य लागतंय ते. राणी कलरचे चार नंबरचे मोती लागणार आहेत, राणी हिरव्या रंगाचे चार नंबरचे मोती लागणार आहेत, पांढऱ्या रंगाचे चार नंबरचे मोती लागणार आहेत, तसाच तीस नंबरचा तंगूस लागणार आहे, ही सुई लागणार आहे छोटी आणि सुईमध्ये मी दोरा वळून घेतलाय आणि शेवटी गाठ मारलेली आहे. चला तर मग आपण पाहूया चांदणी कशी बनवायची ती. सुईवर प्रथम सहा पांढरे मोती घेतलेले आहेत. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायचे, सर्व मोत्यांमधनं फिरवून घ्यायचे, परत शेवटच्या मोत्यातनं घालायचे आणि ओढून घ्यायचे. हे पहा, आपला आता सहाचा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता काय करायचं आहे, एक हिरवा मोती घ्यायचा आहे. हे पहा, एक हिरवा मोती घेतला आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि तो हिरवा मोती तिकडे स बसवून टाकायचा आहे. ते बसवायचा म्हणजे तो बसतोच आपोआप तिथे. हा हिरवा मोती इथे घालून टाकायचा आहे. हे पहा, आणि एकदा परत राऊंड या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, याप्रमाणे हा असा हिरवा इथे मोती बसलाय. आपण या मोत्यावर आलेलो आहे. सुईवरती दोन राणी कलरचे मोती, एक पांढरा मोती, दोन राणी कलरचे मोती घेतले. या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय, त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता आपण या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता सुईवर आपण दोन राणी कलरचे मोती, एक पांढरा मोती आणि एक राणी कलरचा मोती घेणार आहे आणि या मोत्यातनं सुई घालणार आहे, या मोत्यातनं सुई घालणार आहे, दोरा घट्ट ओढून घेणार आहे. आता आपण या शेजारच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची.
सुईवर परत दोन राणी कलरचे मोती घेतले, एक पांढरा मोती घेतलाय आणि एक राणी कलरचा मोती घेतलाय. या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची आहे. पहिल्या मोत्यातनं या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण या शेजारच्या पांढऱ्या मोत्यातनं जायचं आहे. परत सुईवरती दोन राणी कलरचे मोती, एक पांढरा मोती आणि एक राणी कलरचा मोती घातलाय. या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची, या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत या शेजारच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपण परत सुईवरती दोन राणी कलरचे मोती, एक पांढरा मोती आणि एक राणी कलरचा मोती घेतलाय. या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची, या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालून वरच्या दिशेने ओढून दोरा घट्ट करून घ्यायचा आहे. आता आपण या राणी कलरच्या दोऱ्यातनं मोत्यातनं वर यायचं आहे. आता आपल्याकडे एक, दोन आणि तीन मोती आहेत. मग आपण आता एक राणी कलरचा मोती, एक पांढरा मोती आणि एक राणी कलरचा मोती घालणार आहे. सुईवरती एक राणी कलरचा मोती, एक पांढरा मोती आणि एक राणी कलरचा मोती घालून घेतला आहे. आता या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. दोरा ओढून घेतल्यावरती आपण आता काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे. आपल्याला षटकोन तयार करून घ्यायचा आहे. याच्या आधी मी एक तुम्हाला रांगोळी दाखवली होती, त्याच्यामध्ये षटकोन दाखवला होता. आता या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. याच्या आधी मी एक तुम्हाला षटकोनाची रांगोळी दाखवली होती, त्याच्यात षटकोन दाखवला होता, त्याचप्रमाणे याच्यामध्ये करायचं आहे. आता आपण सुईवरती दोन राणी कलरचे मोती, एक ऑफ व्हाईट मोती आणि दोन राणी कलरचे मोती घेणार आहे. आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता आपण या राणी कलरच्या मोत्यातनं जायचं आहे.
आणि या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर आपण तीन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची, या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं बाहेर काढायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. आता आपल्याकडे एक आणि दोन मोती आहेत, त्यामुळे आपण आता इथे चार मोती घेणार आहे. सुईवरती आपण दोन राणी कलरचे मोती घेतले, एक ऑफ व्हाईट मोती घेतलाय आणि एक राणी कलरचा मोती घेतलाय. या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं बाहेर काढायचे आणि घट्ट दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत या राणी कलरच्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे, या राणी कलरच्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. सुईवर तीन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत आणि या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची आहे. तीनही राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालून वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवर दोन राणी कलरचे मोती घेतले, एक पांढरा मोती घेतलाय आणि एक राणी कलरचा मोती घेतलाय. मी ज्याप्रमाणे सिक्वेन्स सांगितला आहे त्याचप्रमाणे घ्या, नाहीतर तुमची रांगोळी चुकेल. आणि तुम्हाला जर कळलं नाही तर तुम्ही रिवाइंड करा परत तिला आणि परत परत बघत राहा. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवर तीन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत, तर मगासारखंच या तीनही राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची आणि बाहेर काढून घ्यायचे. दोरा जरा घट्ट ओढून घ्या. आता आपण या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे. या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर पडलो, टोकाच्या मोत्यावर चार मोती घालायचे असतात आणि मध्ये तीन घालायचे असतात. आता आपण काय करायचं आहे, दोन राणी कलर, एक पांढरा आणि एक राणी कलर घेतलाय आणि या पांढऱ्याला राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायचे आणि या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर काढून घ्यायचे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे.
आता परत या मोत्यातनं सुई काढायची, या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. आता इथे आपल्याला तीन राणी कलरचे मोती घ्यायचे आहेत. सुईवर तीन राणी कलरचे मोती घेतले, तीनही राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालून बाहेर काढायचे. दोन आणि हा तिसरा. तीनही राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालून बाहेर काढलेली आहे आणि दोरा घट्ट ओढून घेतलेला आहे. आता आपण इथे या पांढऱ्या मोत्यात जाणार आहे, म्हणजे हा टोकाचा मोती आहे. इथे आपल्याला चार मोती घालायचे. सुईवरती दोन राणी कलरचे मोती, एक पांढरा मोती आणि एक राणी कलरचा मोती घालून घेतलेला आहे. आणि या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची, या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर तीन राणी कलरचे मोती घेतलेत. परत आपण या तीनही राणी कलरच्या मोत्यातनं सुई काढून घेणार आहे. तीन आणि दोरा घट्ट ओढून घेणार आहे. आता आपण या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. सुईवर तीन दोन राणी कलरचे मोती घेतलेत, एक पांढरा मोती घेतलाय आणि एक राणी कलरचा मोती घेतलाय. या मोत्यातनं सुई घालायची आणि या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर काढायचे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता ही आपली शेवटची स्टेप आहे. आपण काय करणार आहे, हा जो राणी कलरचा मोती आहे ना, या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालून वरच्या दिशेने ओढून घेणार आहे. आता आपल्याला काय करायला लागणार आहे, आपल्याकडे एक दोन तीन चार मोती आहेत, तर आपल्याला दोन राणी कलरचे मोती घ्यायला लागतील. दोन राणी कलरचे मोती घेतले सुईवरती आणि या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घातली आहे. आता आपल्याला या टोकाच्या मोत्यावर यायचं आहे. हा पांढरा मोती म्हणजे टोकाचा मोती. मग परत या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे, या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे राणी कलरच्या आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
इथे आपला तिसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. हा पहिला राऊंड, हा दुसरा राऊंड आणि हा तिसरा राऊंड. आता आपण चौथा राऊंड सुरुवात करणार आहोत. चौथ्या राऊंडसाठी आपण दोन राणी कलरचे मोती, एक पांढरा मोती आणि दोन राणी कलरचे मोती घेतलेत. आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि ओढून घ्यायचे. आता आपण या मोत्यातनं आणि या दोन मोत्यातनं बाहेर पडणार आहे. या दुसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याकडे एक, दोन आणि तीन मोती आहेत. मग आपण आता तीन राणी कलरचे मोती घेणार आहे. सुईवर तीन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे. मगासारखंच करायचं आहे. तिन्ही मोत्यातनं सुई घालून बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा. आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालणार आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. सुईवर आपण तीन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. तर या मोत्यातनं सुई सुई घालायची राणी कलरच्या, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हा पांढरा मोती म्हणजे हा टोकाचा मोती आहे. टोकाच्या मोत्यावरती आपल्याला चार मणी घालायचे असतात आणि बाकीच्या ठिकाणी तीन तीन घालायचे असतात. तर सुईवरती मी एक राणी कलर, एक पांढरा आणि एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. आणि आता या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण काय करणार आहे, एक आणि दोन या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. सगळ्या स्टेप सेम आहेत, रिपीट आहेत. त्यामुळे मी आता काय करते, इथे तीन मोती घ्यायचे आणि इथनं फिरवून या मोत्यातनं बाहेर यायचे. इथे परत तीन राणी कलरचे मोती घ्यायचे, इथे फिरवून या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर यायचे. हा म्हणजे टोकाचा मोती. मग या पांढऱ्या मोत्यावरती दोन राणी कलर, एक पांढरा आणि एक राणी कलर घ्यायचा आहे आणि इथे जो मोती येईल त्यातनं बाहेर जाय पडायचं आहे. असं तुम्हाला इथे तीन, इथे तीन मोती घालायचे, इथे चार घालायचे, इथे तीन, इथे तीन, इथे चार, इथे तीन, इथे तीन आणि इथे चार, असं करत तुम्ही या शेवटच्या मोत्यापर्यंत या. मीही करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, मी इथपर्यंत मोती घालून घेतलेले आहे. आता शेवटी या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि आपल्याकडे ऑलरेडी चार मोती आहेत, एक, दोन, तीन, चार. आपल्याला फक्त आता दोनच राणी कलरचे मोती घालून घ्यायचे. या मोत्यातनं सुई घालायची आहे या मोत्यातनं सुई घालायची आहे. मी काय करणार आहे, माझा दोरा संपत आलेला आहे त्यामुळे मी इथे गाठ मारून घेणार आहे. गाठ मारून घेते, दोरा तोडून घेते, मग परत तुम्हाला सांगते काय काय. हे पहा, माझा दोरा कट झाला होता, संपला होता, म्हणून मी कट करून नवीन दोरा लावला आहे. तुम्ही काय करायचं आहे, फिरवून येऊन तुम्ही इकडे यायचं या मोत्यावरती. हे बघा, फिरायचं आणि हा जो पांढरा मोती आहे त्याच्या साईडनी काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यावरती त्रिकोण करून घ्यायचे. हे पहा, हे असं त्रिकोण करायचं आहे त्याच्यावरती. त्याकरिता आपल्याला मोती कमी कमी करत जायला लागणार आहे. मग आता आपण या लाल मोत्यातनं बाहेर आलेलो आहे. सुईवर चार राणी कलरचे मोती घेतलेले आहेत आणि या दुसऱ्या मोत्यातनं सुई घालायचे आणि या बाजूनी वरती काढून घ्यायचे. दोरा ओढून घट्ट करून घ्यायचे आणि आता आपण फिरून या मोत्यातनं सुई घालायचे, या मोत्यातनं सुई घालायचे, या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं बाहेर काढायचे. हे पहा, या दुसऱ्या मोत्यातनं, हा पहिला आणि हा दुसरा. आता आपल्याकडे तीन मोती आहेत, तर आपल्याला परत तीन मोती घ्यावे लागतील. सुईवर तीन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची राणी कलरच्या, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले मोती छान बसतात. आणि ते मोती जोपर्यंत नीट बसत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की ते मोती कसे बसले ते. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत सुईवर तीन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत, तर या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपल्याला कमी करायचे आहेत मोती. हे असं फिरवायचं आहे, फिरवून झाल्यानंतर या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची या मोत्यातनं सुई घालून या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हा पहा, एक दोन आणि तीन, या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर चार राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं दोन नंबरच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता परत या या एका मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि या आता दुसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, सुईवर तीन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत आणि आता या मोत्यातनं सुई घालायची आहे, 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 या मोत्यातनं सुई घालून या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, या इकडनं आपला दोरा बाहेर आलेला आहे. सुईवर चार राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. तर या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालून वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालून यावरनं बाहेर काढायची आहे सुई आणि सुईवरती एक राणी कलरचा मोती घ्यायचा आहे आणि आता या मोत्यातनं सुई आली आहे ना बाहेर, दोरा बाहेर आला आहे ना, म्हणून मग त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि हा दोरा असा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे हा मोती इथे व्यवस्थित बसतो टोकाला. आता आपल्याला इथे त्रिकोण तयार करायचा आहे. तुम्ही दोरा पण कट करू शकता किंवा जर तुमच्याकडे दोरा मोठा असेल तर तुम्ही या मोत्यातनं सुई घालायची आहे. या प्रत्येक मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई घालून तुम्ही इथे येऊ शकतात. हे बघा, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या पांढऱ्या मोत्यातनं पण घालायची आहे. हे पहा, या पांढऱ्या मोत्यातनं आली आहे. आता या या राणी कलरच्या मोत्यातनं जायचं आहे आणि या दुसऱ्या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे. आपण सुईवर चार राणी कलरचे मोती घेतलेले आहेत आणि हा पांढऱ्या रंगाच्या शेजारचा लाल राणी कलरचा मोती आहे, त्याच्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं बाहेर काढायची आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या दुसऱ्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुईवर तीन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची दोन नंबरच्या, या मोत्यातनं सुई घालायची आणि या तिसऱ्या मोत्यातनं सुई, ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि पांढऱ्या मोत्याच्या शेजारून जो राणी कलरचा मोती आहे तिथून सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर तीन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आता आपल्याला या मोत्यातनं जायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या दोन्ही मोत्यातनं घातली आहे खालच्या, आणि आता आपण या मोत्यातनं आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर चार राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर तीन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे. आपल्याला तीन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हा दुसरा मोती आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या अपोजिट साईडनी सुई घालून सुई वरच्या दिशेने ओढून घ्यायची. आता आपण परत फिरून या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून आपण इथून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, एक, दोन, तीन आणि चार, एकूण मिळून आपण चार मोत्यातनं सुई घालून बाहेर काढलेली आहे. दोरा ओढून घ्या, हे दोरा घट्ट, मोती घट्ट बसतात. हे पहा, आपण या मोत्यातनं सुई बाहेर आलेली आहे. सुईवर चार मोती घेतलेत राणी कलरचे. या दुसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्या मोत्यातनं सुई घालून वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता आपण या मोत्यातनं दोन मोत्यातनं जाणार आहे आणि वरती टोकाकडे येणार आहे. त्याच्यामध्ये एक राणी कलरचा मोती घालायचा आहे आणि या बाजूने दोरा बाहेर आलाय, तिकडनं सुई न घालता त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे. खालच्या दिशेने दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, परत मगासारखंच करायचं आहे. संपूर्ण या मोत्यातनं जायचं आहे किंवा मग इथे तुम्ही गाठसुद्धा मारून घेऊ शकता. आता आपल्याला इकडे यायचं आहे या बाजूला, तर तुम्ही काय करा, या मोत्यातनं येऊन इकडे या. हे पहा, याप्रमाणे या मोत्यातनं सुई घाला, या मोत्यातनं घाला, या मोत्यातनं सुई घाला आणि आता या प्रत्येक मोत्यातनं सुई घालत घालत तुम्ही इकडे या मोत्यापर्यंत या. हे पहा, या मोत्यातनं सगळ्या सुई घालत घालत या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. दोन नंबरचा हा पांढरा आहे, या पांढऱ्याच्या शेजारच्या दोन नंबरच्या ह्याच्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता सर्व स्टेप्स सेमच आहेत. तुम्ही काय करायचे, चार मोती घ्यायचे आणि यातनं सुई घालून चार मोत्याचा एक सर्कल पूर्ण करायचं आहे, सहा मोत्यांचा, इथे दोन आहेत. मग परत तुम्ही इथून सुई घालून हा तुमचा सर्कल पूर्ण झाला की परत तुम्ही इथे येणार आहे. मग इथे तीन मोती घालायचे. मग हा सर्कल पूर्ण झाला की तुम्ही परत या मोत्यातनं येणार आहे, या दोन मोत्यातनं बाहेर येणार आहे. इथे परत तीनचा सर्कल घालायचा आणि तो पूर्ण करायचा. मग परत वरती तुम्ही इथे कसं आले या मोत्यामध्ये तसं इथे यायचं, याच्यावरती परत इथे तीन मोती चार मोती घालायचे, इथे तीन मोती घालायचे आणि ते पूर्ण करायचे. मग परत तुम्ही इथे वरती यायचं आहे, मग इथे परत चार मोती घालून हा सर्कल पूर्ण करायचा आहे आणि इकडे यायचं आहे. इथे येऊन मग हा एक सिंगल मोती घालायचा आहे.
त्याप्रमाणे तुम्ही, मी आत्ता हे दोन दाखवले तुम्हाला. आता मी <coughs> हे जर आपण सर्व करत बसलो, दाखवत बसलो तर खूप वेळ होईल. हे आणि हे दोन घातलेले आहेत. त्याचप्रमाणे एक दोन तीन चार, चार ठिकाणी तुम्ही त्रिकोण वरती घालून घ्या. मी पण घालून घेते, मग मी नंतर दाखवते काय करायचं ते. हे पहा, ही चांदणी पूर्ण झालेली आहे. आता तुम्ही अशा सहा तीन तीन दोन्ही सहा आणि नऊ नऊ चांदण्या करून ठेवा. मी ह्या चांदण्या कशा जोडायच्या हे मी तुम्हाला नंतर दाखवेन. या अशा नऊ चांदण्या करायच्या आहेत आपल्याला. तुम्ही नऊ चांदण्या करून घ्या, मी पण करून घेते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये ते चांदण्या जोडून रांगोळी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवेन. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही चांदणी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.